अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये यावलच्या तहसील शिपायाचा मृत्यू. यावल तहसील कार्यालयातील शिपायाला बामनोद गावाजवळ अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात तो जागीच ठार झाला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. यावल तहसील कार्यालयात बाळू काळू पाटील, वय वर्ष चोपन्न, राहणार हिंगोना, हे शुक्रवारी दुपारी यावल तहसील कार्यालयातून जिल्हाधिकारी कार्यालयात टपाल घेऊन गेले होते व जिल्हाधिकारी कार्यालयातून फैजपूर प्रांताधिकारी कार्यालयातील टपाल घेऊन ते दुचाकीने एम एच एकोणावीस तेरा सव्वीस भुसावळ मार्गे फैजपूर जात होते. बामनोदजवळ पेट्रोल पंपासमोर सायंकाळी साडेसहाला भरधाव वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातामध्ये ते जागीच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, मंडळ अधिकारी सचिन जगताप व कर्मचारी दाखल झाले. यांचा मृतदेह यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. महसूलचे नायब तहसीलदार राहुल गांगुर्डे, सुयोग पाटील, मंडळ अधिकारी बबिता चौधरी व कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मयत पाटील यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. तर या अपघात प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फैजपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. मयत पाटील यांच्यावर शनिवारी यांच्या मूळ गावी हिंगोना येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहे. पेट्रोल पंपावर पंपासमोरील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी होणार आहे, असे तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी सांगितले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.